आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
ठेंगोडा गटातून प्रिया शरद भामरे यांनी उमेदवारी करावी, ठेंगोडा गटातील नागरिकांची मागणी. बागलाण तालुक्यातील ठेंगोडा गटातील राजकारणात सध्या नव्या चर्चेला उधाण आले. भाजप तालुका अध्यक्ष शरद भामरे यांच्या पत्नी प्रिया शरद भामरे यांना या गटातून उमेदवारी द्यावी अशी मागणी मतदारसंघातील कार्यकर्ते आणि नागरिकांकडून जोर धरू लागली आहे. स्थानिक स्तरावर त्यांच्या नावाची चर्चा वेगात पसरत असून या घडामोडींमुळे तालुक्यातील राजकीय वर्तुळात चांगलीच खळबळ माजली आहे. गेल्या काही वर्षापासून ठेंगोडा गटात विकास कामांबाबत अनेक प्रश्न उपस्थित केले जात होते. नागरिकांना ठोस नेतृत्वाची गरज असल्याचे मत व्यक्त होत होते. प्रिया शरद भामरे या सामाजिक कार्यात सक्रिय असून महिलांमध्ये त्यांचा चांगला प्रभाव आहे. त्यामुळे त्यांना उमेदवारी मिळाल्यास ठेंगोडा गटात महिलांच्या सहभागाला नवी दिशा मिळेल असे स्थानिक नागरिकांचे मत आहे. याविषयी भाजप तालुका अध्यक्ष शरद भामरे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी विचार करण्यास हरकत नाही असे सूचक वक्तव्य केले. त्यांच्या या वक्तव्यामुळे चर्चेला अधिक उधाण आले आहे. पक्षांतर्गत सूत्रे सांगतात की काही कार्यकर्त्यांनीही प्रिया भामरे यांच्या नावावर सकारात्मक प्रतिक्रिया दिली आहे. दरम्यान या घडामोडींमुळे विरोधकही सावध झाले आहेत. ठेंगोडा गटात सध्या स्थानिक पातळीवर विविध राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता वर्तविली जात आहे. भाजपकडून अखेर अधिकृत उमेदवारी कोणाला मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले. पक्षशिस्त, स्थानिक विकास, महिला सक्षमीकरण आणि मतदारसंघातील जनतेचा पाठिंबा या सर्व बाबी लक्षात घेता प्रिया शरद भामरे यांचे नाव पुढे आल्यास भाजपला ठेंगोडा गटात मजबूत पाय रोवता येऊ शकतील असा अंदाज वर्तविला जात आहे. आगामी काही दिवसात या चर्चेला अधिक स्पष्ट रूप मिळणार असून ठेंगोडा गटातील राजकारणाची दिशा निश्चित होण्याची शक्यता आहे. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक श्लोक भामरे.